नमस्कार रसिक भक्तजन हो. आज श्रावणातला पहिला शनिवार, रामभक्त हनुमानाचा वार. संपूर्ण श्रावणात प्रत्येक शनिवारी आपण आज सादर होणाऱ्या मानसपूजेच्या पठण श्रवणाचा अवश्य लाभ घ्या आणि इतर भक्तांनाही द्या. हनुमंता वायुसूता शरीरी नितराहसी, वेगळे स्थान नाही रे महाप्राण म्हणू तुझ. चैतन्य घनरूपाने यावे त्वा हृदयासनी, वज्रांगशी तुझी काया चमके नित्य निर्मळ. स्नानार्थ जळगंगेचे आणिले स्वीकरी प्रभो, सुगंधी तेलवा घेई चंदनी उटी साजिरी. सुवर्ण कटिका सोटी किरीटी कुंडले बरी, महावस्त्र तुला साजे रामदूता सख्या सदा. सुगंधी पुष्पमालाही आणिल्या त्या मनोहर, रत्नमाला सवे शोभे शिरपेच शुभंकर. नाना परी फळे किंवा मिष्टान्ने भोजनासही, आणिली घेई तू देवा कोणाची वाट पाहसी. रामा वाचूनी ना गोडी त्यामध्ये तुझला गमे, अभिन्न तुमचे नाते स्वामी सेवक बाह्यता. धूपदीपादि सारेची राजाचे उपचार जे, नसे मोह तुला त्यांचा भक्ताला प्रिय वाटती. आर्तभाव मनीचे जे मोकळे सांगण्यास्तव, हीच वेळ असे त्याला सोयीची सुखदायक. आरती करितो भावे गुणवर्णन प्रार्थना, नीट ध्यानात ठेवोनी करावे योग्य ते हित. एवढेच नवे घ्यावा नित्यविश्राम माझिया, हृदयी विनवी देवा सहवास हवा हवा. आंजनेय तुला कोणी म्हणती शक्ती शांभवी, ब्रह्मसाकार झाले जी दिसते मूर्ती मानवी. रामदास तुला नित्य बाहती करुणार्णवा, स्मर्तृगामी जसे दत्त तसा तू या भवार्णवा. जय जय रघुवीर समर्थ. रसिकजन हो, अशाच बहुविध संत देवतांच्या मानसपूजांचा ठेवा आपल्यासाठी सादर आहे यावर्षीच्या श्रावण भाद्रपद पर्वात. अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.